नांदेड जिल्ह्यामध्ये मागील तीन दिवसापासून अतिवृष्टी होत असल्यामुळे नायगाव तालुक्यातील मुगाव गावामध्ये बारुळ साठवण तलावातील पाणी सोडल्यामुळे महादेव मंदिर, शनी मंदिर, खंडोबा मंदिर परिसरासह संपूर्ण शिवारात पाणी शिरल्याने सोयाबीन, तूर, कापूस पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकरी हैराण झाले आहेत. तसेच सौ सुनीता रमेश श्रीरामे पाटील, बालाजी गोविंदराव श्रीरामे पाटील, संगीता बालाजी श्रीरामे पाटील, मशनाजी श्रीरामे पाटील, रमेश गोविंदराव श्रीरामे पाटील, बाबुराव कवटेकर, दिगंबर गोपनर, श्री चट्टे ग्रामपंचायत सदस्य मुगाव, मारुती श्रीरामे पाटील, धर्माजी चिक्कलवार, वैजनाथ माली पाटील, आनंदा माली पाटील, शंकर गोविंदराव श्रीरामे पाटील यांच्या शेतातील motor, pipe, shed, motor starter व शेती उपयोगी अवजारे वाहून गेल्याने शेतकऱ्यामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे शासना शासनामार्फत योग्य ती मदत मिळावी याकरता आक्रोश करत.